अ, नमस्कार. दिनांक दोन आठ पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता आपण अ, अ, बघ बघितलं वालिवली नाका या ठिकाणी एक अ, भयंकर अपघात झाला होता. अ, त्याच्यानंतर अ, तो अपघात झाल्यानंतर त्याच्यातले चालक हा पळून गेला होता. मग त्याच्यामध्ये एक महिला अ, मयत झाली होती व चार अ, जखमी होते. त्या अनुषंगाने आपण गुन्हा दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा बी एन एस एकशे सहा प्रमाणे व इतर कलमाने गुन्हा दाखल केला झाला होता. त्याच्यामध्ये ए पी आय पगारे यांनी तपास करून यातील जो चालक आहे सागर मदलू निषाद, वय पस्तीस वर्ष, राहणार उत्तर प्रदेश, याला काल रोजी तपासाअंती अटक करण्यात आलेली आहे. आज त्याचं अ, पोलीस रिमांड करता आम्ही त्याला पाठवत आहोत. त्याचं कारण अजून संबंध नाही, कारण अ, सध्या आपण I T ओचे इन्स्पेक्टर आहेत यांना अ, पाचारण केलेलं आहे. तर ते त्या ट्रकचा अ, त्या ट्रकची सविस्तर तपासणी करून आपल्याला अहवाल देतील, तेव्हाच आपल्याला कळेल की नक्की गाडीचे ब्रेक फेल होते किंवा चालकाची चुकी होती. त्याप्रमाणे आपण अ, अ, गुन्ह्यामध्ये अ, तपास करून सेक्शनमध्ये आपण अल्ट्रेशन करत आहोत. अ, जखमीमध्ये अ, जी महिला एक्सपायर झालेली आहे, अ, त्यांच्या पतींना डोक्याला मार लागलेला आहे. तरी बाकीचे तीन अ, लोकांची प्रकृती आता व्यवस्थित आहे.